सकाळी झाडाला पाणी घालायला गेले होते आणि बघितलं, खूप दिवस जी न पिकलेली केळी आहे ती एकदम 6-7 केळी पिकलेली होती केळ्याच्या घडाची. मग आता काय करायला लागणार, तर केळ्याचा घड उतरून घ्यायला लागणार, नाही तर सगळी केळी पटपटपट पिकून जातात, मग काहीच उपयोग होत नाही. मग काय केलं, केळ्याला पहिल्यांदा हळद कुंकू वाहिलं आणि केळ्याच्या झाडाची ओटी भरून घेतली. तिच्यामुळं आपल्याला ही एवढी छान केळी मिळाली. आता काय करायचं, तर केळ्याचा घड उतरवायच्या आधी आपण झाडावर घाव घालायचा आणि मग केळ्याच्या घडावर घाव घालायचा आणि केळ्याचा घड आपण उतरवून घेतला आहे. थोडा वेळ असाच ठेवला आहे, त्याचा सगळा चीक निघून जायला. किती सुंदर रंग आहे बघा ना. खाली पडले वाटते एक केळं, हां काढून घेऊया, देवापुढे ठेवूया पहिल्यांदा. आता ह्या केळ्यांची आपण recipe करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा कच्ची केळी आहेत, ती 4 केळी काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याची सालं काढून घ्यायची आहेत. सुरीनं सगळी सालं आपण काढणार आहोत. सगळी सालं जर आतपर्यंत निघाली नाही तर सालं काढण्यानं आपण काय करूया, राहिलेली सगळी सालं काढून घेऊया. आता कच्च्या केळ्याच्या बऱ्याच recipe आहेत, त्यातले आज इथं मी काय करणार आहे, कच्च्या केळ्याचे काप करणार आहे. सुरीनं कच्च्या केळ्याचे काप असे करून घ्या. तुम्हाला सुरीनं नाही जमले तर सरळ किसणीनं बटाट्याचे आपण वेफर्स करतो ना, त्या ह्यानं त्याचे काप करून घ्या. ते थोडे पाण्यात घालून घेतले, खूप चिकट आहेत, सगळं पाणी काढून एका कापडावर वाळत घातले. आता एका तसराळ्यात तिखट, मीठ, गरम मसाला, चाट मसाला, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मसाले घ्या, हळद, हे सगळं मिक्स केलं आणि यामध्ये आपले जे काप आहेत ते याच्यात घातलेले आहेत. आणि आता ते टॉस करून घ्यायचे, पण चुकून मी तर हात घातला, गडबड झाली होती सगळी. तुम्ही टॉस करून घ्या असे, म्हणजे व्यवस्थित होतील. आता काय करायचं आहे, एका तसराळ्यात परत बारीक रवा घ्यायचा, 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा बेसन. इथं तुम्ही तांदळाचं पीठ आणि बेसन स्किप करून फक्त बारीक रवासुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपण तिखट आणि मीठ दोन्ही घालायचं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, एका पॅनमध्ये पहिला तेल तापवत ठेवायचं आहे आणि मग आपले जे काप आहेत ते याच्यात घोळवायचे आणि पॅनमध्ये तळायला ठेवायचे आहेत, शॅलो फ्राय करायचे आहेत. असे आपण काय करायचे, काप तेलावर सोडायचे आहेत. आता काय करायचं आहे, एक साईड आपण 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. मग आपण काय करायचं आहे, साईड चेंज करायची. दुसऱ्या बाजूनं छान एक 3 ते 4 मिनटं कुरकुरीत होईपर्यंत काप आपण तळून घ्यायचे की आपले मस्त केळ्याचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. एकदम सोपी झटपट रेसिपी. आवाज बघा, वाव, खाऊन बघते. आ हा हा, recipe नक्की ट्राय करा. हां, आता काय झालं, दुसरे दिवशी बघायला गेलो तर केळी खूपच पिकली होती. मग कृपानं काय केलं, सगळ्या केळ्यांचे घड कट करून ठेवले. कृपाचंच नेहमीचं काम आहे, ती बिचारी सगळं करते. असे सगळे घड काढून तिनं छान ट्रेमध्ये लावून ठेवले. आणि आता काय झालं, सुट्टी केळी पडली होती तिथं जास्त पिकून, ती एका परातीत काढून ठेवली. आता ह्याचं काय करायचं, तर ह्याची पुढची रेसिपी केली बरं का. आता काय केलं आहे, 5 केळी मी धुवून स्वच्छ घेतली, तर साल वापरायचे म्हणून धुतलीत, लक्षात घ्या, पुसून घ्या. 2 वाट्या खोबरं घ्यायचं आहे ओलं आणि 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आणि आता हे आपण काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. गूळ ह्याच्यात आपण फक्त वितळवून घ्यायचा आहे. आपण मोदकाला सारण करतो ना, तर आपल्याला तसं करायचं आहे. उकडीच्या मोदकाला करतो ना. चला आता आपण काय करूया, परतून घेऊया सगळं. इथं आपण काय करणार आहोत ना, तर भरली केळी आपण करणार आहोत आज. भरल्या केळ्याची रेसिपी करतोय आज. सगळं छान मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ सगळा वितळला पाहिजे, जसं मोदकाला करतो तसं, त्याच्यापेक्षा जरा थोडं कमी ठेवायचं आहे. आता काय करायचे, वेलदोड्याची पूड याच्यात घालून घ्यायची आहे. आणि आपलं सारण झालेलं आहे इथं. आता ते काय करायचं आहे ना, आपण एका ताटात गार करत ठेवायचं आहे. सगळं सारण मी ताटात काढून घेते गार करून घ्यायसाठी. तोपर्यंत आपण काय करूया की आपली केळी आहे ती कट करून घेऊया, सालं काढून घेऊया आणि केळ्याचा पुढचा मागचा भाग कट करायचा आणि केळं मधून कट करायचं आणि ते जसं भरल्या वांग्याला आपण करतो कट देतो तसं करून घ्यायचं. फक्त एक साईडनं करा, दोन साईडनं नको, केळी नाजूक असतात. तसंच आपल्याला केळ्याची सालंसुद्धा लागणार आहेत इथं, ती पण पुढनं मागणं कट करून घ्यायची आहेत.
अशा प्रकारे सगळी केळी आपण कट करून घेतलीत. आता जे मिश्रण आपलं आहे ना मगाचं, ते याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. जसं भरली वांगी भरतो तसंच याच्यात भरायचं आहे. सगळी केळी हलक्या हातानं भरा, केळी तुटायला नाही पाहिजेत आपल्याला, कारण आपल्याला पुढं आपली recipe करायची आहे अजून. हलक्या हातानं, म्हणून तो कट आहे ना तो खालीपर्यंत द्यायचा नाही, अलगद वरच्यावर द्यायचा. अशा प्रकारे सगळी केळी आपण भरून घेतलेली आहेत आपल्या सारणानं. आता काय करायचं आहे, आपला पॅन घ्यायचा आहे, पॅनमध्ये खाली तूप घालायचं आहे आणि तूप छान सगळीकडं लावून घ्यायचं आहे. आता केळी आहेत ना, केळ्याची सालं, केळ्याच्या सालाचा उपयोग करायचा आहे. दाखवते त्याप्रमाणे सगळ्या पॅनभर सालं लावून घ्यायची आहेत. आणि त्यावर आता आपण काय करणार आहोत, सगळीकडं लावून घ्या छान, की त्याच्यावर आपण आपली भरली केळी ठेवून द्यायची आहेत. भरली केळी सगळी लावून घ्यायची आणि जे सारण राहिलं आहे ते पण थोडंफार याच्यात घालायचं आहे, तुमच्या आवडीनं कमी जास्त घाला याच्यात. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यावर दूध घालून घ्यायचं आहे. एक पाव वाटी दूध मी याच्यात घातलेलं आहे आणि बंद करून एक 10 मिनटं ठेवून दिलेलं आहे. 10 मिनटानंतर मी इथं आलेले आहे. 10 मिनटानंतर मी काय केले, तूप परत वरनं घातलेलं आहे आणि केळी सगळी उलटवून घेतलेली आहेत. 10 मिनिट बारीक गॅसवर ठेवलेली होती. 10 मिनटानंतर परत तूप घालून उलटवलेली आहेत ही केळी. आता परत आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि परत बारीक गॅसवर आपली केळी शिजू द्यायची. परत थोडंसं परत दूध घातलेलं आहे मी आणि परत झाकून ठेवायचं आहे. परत 12 मिनटानंतर मी आले. 12 मिनटानंतर अशी केळी झालेली आहेत. परत ती आता काय केलीत मी, उलटवली आहेत, थोडी ती हलवलेली आहेत आणि परत आपल्याला झाकून ठेवायची परत 12 ते 13 मिनटं बारीक गॅसवर. फक्त इथं हाच वेळ लागतो, बाकी कशालाही वेळ लागत नाही. वरनं थोडे ड्रायफ्रूट्स घातलेत आवडीनुसार. झाका आणि 12-13 मिनटांनी या. 10-12 मिनटांना आले मी, अजून 5 मिनटात आपली recipe तयार होणार आहे. याला फक्त एवढाच वेळ लागतो. आता आपली केवढी सुंदर केळी झालीत बघा. अतिशय सुंदर recipe होती आपली. recipe इथं तयार आहे. खाऊन बघा, नक्की करून बघा एकदा, काहीतरी वेगळं. उपवासाला सुद्धा तुम्हाला ही चालणारी recipe आहे. सगळी केळी इथं काढून घेते, भरली केळी. आणि ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, ह्याच्या खालची जी सालं आपण ठेवली होती ना ती इथं आपल्याला खायची आहेत, ती घ्यायची आहेत. ती कॅरमलाइज होतात आणि एवढी सुंदर लागतात ना, मी पण खाते ना, मला भयानक आवडतात, सालं जास्त मी खाते. अतिशय मस्त होणारी रेसिपी आहे, माझी सगळ्यात फेवरेट रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करायला लागतं बरं का. वाव, मला खरंच अमेझिंग, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता काय झालं, एक 4 दिवसानंतर केळी आमची जास्तच पिकायला लागली. मग आता काय करायचं, मग काय केली, 3 केळी घेतली होती, अडीचच त्यातली राहिली, छोटी छोटी होती हं. मिक्सरवर घातली, 2 चमचे कॉफी पावडर घातली आणि मिक्सरवरनं केळी आपण फिरवून घेतलीत. केळी थोडी पुढं गेली तर ही पाव कप तेल घालायचं आहे. सनफ्लॉवर ऑइल घातलं मी, वासाचं तेल घालायचं नाही, मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे आणि आपण काढून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. हे मिश्रण काढल्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची आहे, पाव कप मिल्क पावडर घालायची आहे आणि सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत एकाच दिशेनं आपण फिरवून घेतोय. व्हॅनिला इसेन्स घातलाय, थोडा वासासाठी आपण घातलाय. आपण इथं कॉफी बनाना वॉलनट केक करतोय. 1 कप मैदा, 1 teaspoon baking powder, 1/4 teaspoon soda, हे सगळं चाळून घ्यायचं आहे. त्या मिश्रणात आपण घातलेलं आहे. आता हे सगळं चाळायचं आहे. कॉफी बनाना ना कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं. हे मफिन्स ना तुम्ही करून बघा, अफलातून होतात, खूप छान होतात हे. आपण सगळ्या केळ्याची रेसिपी केली आहे. कच्च्या नॉर्मल केळी रेग्युलर खातो आणि जी जास्त झालीत म्हणजे जास्त पिकलेली केळी आहेत त्याची पण रेसिपी तुम्हाला मी इथं दाखवलेली आहे. आता ह्याच्यात ना एक पाव कप दूध घालायचं आहे. थोडं थोडं करत ते सगळं दूध घाला आणि मिश्रण व्यवस्थित करून घ्या. आता केळ्यात थोडं मॉइश्चर असतं, त्यामुळं आपल्याला दूध जास्त लागणार नाही. खूप पातळ याचं बॅटर तयार करायचं नाही. आणि आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, छान फेटून घेतल्यानंतर याच्यात 1 टीस्पून विनेगर घालून घ्यायचं आहे. सोडा आणि विनेगरचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर किंवा त्यांचं मिश्रण हे झाल्यानंतर, मिश्रणमध्ये ते मिक्स झाल्यानंतर आपला केक ना फुलायला त्याची मदत होती. आणि ह्याच्यात मस्त अक्रोड मी बारीक चिरून घातलेले आहेत. अक्रोडनं तर ना अफलातून. आता काय केलं आहे मी, आपले मफिन्सचे मोल्ड मिळतात असे बाजारात. आता मिश्रण बघा खूप पातळ नाही आहे. आता हे मफिन्सचे मोल्ड आहेत ना, दाखवते, हे असे बाजारात मिळतात, इथं मी घेतलेले आहेत. या मिश्रणात 7 मफिन्स तयार होत आहेत आपले. आता पहिल्यांदा सगळ्यात कुकरमध्ये रिंग ठेवून मी 10 मिनटं कुकर प्री हीटला ठेवला होता. आणि आता आपलं बॅटर आहे ते चमच्यानं आपल्या कप केक मोल्डमध्ये घालून घ्यायचं आहे. कॉफी वॉलनट बनाना मफिन्स सगळं छान टॅप करून घ्या. टॅप करून झाल्यानंतर याच्यावर आपण बारीक केलेले अक्रोड आहेत ते थोडे वरनं घालायचे आहेत. आणि इथं मी चॉकलेट चिप्ससुद्धा घातलेले आहेत. चॉकलेट चिप्सनं ना एक मस्त चव येते आणि दिसायलासुद्धा छान दिसतात. आणि आता आपण काय करायचं आहे, आपले मफिन्स बेक करायला ठेवायचे आहेत. एक 30 ते 35 मिनटं कुकरमध्ये आता आपण बेक करून घेतोय. बेक करायला ठेवायचं, वर ताटली ठेवायचं आणि आता 35 मिनिटांना आपण भेटूया. Medium gas. चला 35 मिनिटांनंतर 35 ते 37 मिनटं झाले असतील, आपले मफिन्स झालेत का हे बघायला मी सुरी घातलेली आहे आणि खूप सुंदर मफिन्स झालेले आहेत. मफिन्स सगळे बाहेर काढायचे आहेत. गार झाले की मगच आपण खायचे आहेत. चला, तुम्हाला ही पण रेसिपी आवडली तर व्हिडिओ तर नक्की लाईक करायला लागतोय तुम्हाला आणि कमेंटसुद्धा करायला लागतात. माझ्या घरच्या दारात आलेल्या केळ्याच्या झाडापासून मी तुम्हाला एवढ्या सगळ्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला माझ्या घरातलं झाड, माझ्या रेसिपीज आणि मी कशी वाटते हे नक्की सांगा. मफिन्स बघा किती मस्त झाला आहे. आपण कागद कट करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते, कट करून दाखवते. कट करतानाच तुम्हाला समजेल किती स्पॉन्जी आपला मफिन्स झालेला आहे. वाव. चला आता आपण काय करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओला. Tata, bye bye, see you soon.